नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार गुरुपुष्पामृत योगाला खूप जास्त महत्त्व आहे. आज 22 डिसेंबर, आज गुरुपुष्पामृत योग आहे. या योगावर शुभ कार्य केले जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. मौल्यवान वस्तूच नव्हे तर गुंतवणूकसुद्धा केली जाते. आता गुंतवणूक कोणती, तर प्रॉपर्टीची गुंतवणूक किंवा मग इतर कोणत्याही मौल्यवान वस्तूची गुंतवणूक या शुभ योगावर केले जाते. आणि व्यवसायासाठी हा योग अत्यंत शुभ आहे आणि फलदायी आहे. त्यामुळे माघ महिन्यामध्ये येणारा जो गुरुपुष्पामृत योग आहे या योगाचे महत्त्व जाणून घेऊया. तसेच गुरुपुष्पामृत योगावर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 5 कामे करायलाच हवी. प्रत्येक गुरुपुष्पामृत योग आला की ही 5 कामे तुम्ही अवश्य करावीत. आता ती 5 कामे कोणती आहे आणि ही 5 कामे केल्यानंतर आपल्या मुलांवर याचा कोणता परिणाम होईल तर तेही जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. गुरुपुष्पामृत योग केव्हा तयार होतो आणि कसा तयार होतो? असं म्हणतात की ज्या गुरुवारी चंद्र पुष्प नक्षत्रात असतो त्या दिवशी guruvar जर असेल तर त्या योगाला गुरुपुष्पामृत योग म्हणतात. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोने चांदी खरेदी केल्यास ती लाभदायी ठरते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये या दिवशी शुभ कार्य केलं जाते. हेच गुरुपुष्पामृत योगाचे खास वैशिष्ट्य आहे. गुरुपुष्पामृत योगात सोने खरेदीला खूप महत्त्व आहे. हा योग वर्षातून 2 ते 4 वेळा येतो आणि गुरुवारी पुष्प नक्षत्र आल्यावर गुरुपुष्पामृत योग तयार होतो. तसाच रवी पुष्पामृत योग सुद्धा तयार होतो. पुष्प नक्षत्र जर रविवारी येत असेल तर त्या रविवारला रवी पुष्पामृत योग म्हणतात. हे वर्षातून 2 ते 4 वेळा येणारे योग आहेत, तर या योगावर विशेष कार्य केलं जाते. विशेषतः धनप्राप्तीसाठी काही उपायसुद्धा केले जाते. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कोणते 5 कामे आहे जी करायलाच हवी ते जाणून घेणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी गुरुपुष्पामृत योगाबद्दलची माहिती तुम्हाला दिलेली होती. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धनप्राप्तीचे, लक्ष्मीप्राप्तीचे उपायसुद्धा सांगितलेले होते. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. माघ महिन्यामध्ये येणारा गुरुपुष्पामृत योग हा 22 फेब्रुवारीला आलेला आहे आणि गुरुपुष्पामृत योग सकाळी 6:48 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे आणि 23 फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळी 4:43 संपणार आहे. त्यामुळे पहिला शुभ मुहूर्त हा 22 तारखेला आहे. तो सकाळी 6:48 सुरू होईल आणि सकाळी 8:27 राहणार आहे. आणि दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे आणि दुपारी 3 वाजून 29 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आज पहिलं काम स्त्रियांनी एक अवश्य करावं. या दिवशी एकाक्षी नारळाची पूजा करावी. आता एकाक्षी नारळ प्रत्येकाला मिळत नाही, तर दुकानदाराला माहिती असते एकाक्षी नारळ कोणतं असेल तर ते नारळ आपण विकत आणून या नारळाची पूजा करावी. त्यानंतर गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. त्यानंतर दुसरं काम म्हणजे महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. पूजेमध्ये एका मंत्राचा जाप अवश्य करावा, ज्या मंत्राचा जाप केल्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये धनसमृद्धी प्राप्त होण्यास मदत होते. मंत्र असा आहे, ओम श्रीं ह्रीं दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः. आता ही जी कामे तुम्हाला सांगितलेली आहे ही कामे गुरुपुष्पामृत योगावर अवश्य करावी आणि घरातील स्त्रीने, प्रत्येक स्त्रीने ही कामे अवश्य करावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये शुभ योगावर शुभ कार्य केल्यामुळे शुभ घटना घडतीलच आणि वाईट घटना घडत असतील किंवा तुमच्यासोबत कोणतेही नकारात्मक गोष्टी घडत असतील तर त्या काही उपाय केल्यामुळे घडणार नाही. तर या दिवशी प्रत्येक आईने हे उपाय अवश्य करावे. यासोबतच 11 दिव्यांचा उपाय करावा. 11 21 दिव्यांचा केला तरी चालेल. 11 दिव्यांचा आपल्याला दिवे कसे तयार करायचे आहे तर दिवे कणकेचे तयार करायचे आहे. कणकेचे दिवे तयार करत असताना एक मंत्र अवश्य बोलायचा आहे. कणिक मळताना हा मंत्र बोलायचा आहे. आता कणिक कशी मळायची आहे तर कणिक आपल्याला त्यामध्ये मीठ न घालता मळायची आहे. मिठाऐवजी त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, थोडं मोहरीचं तेल टाकावं आणि थोडं तिळाचं तेल टाकून ही कणिक मळावी. आता कणिक मळताना एक मंत्र अवश्य बोलावा, जो शिवमंत्र आहे आणि तो अत्यंत शक्तिशाली आहे. कितीही नकारात्मकता असेल तर तो दूर करणारा मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम सोम सूर्यग्निलोचनाय नमः. मंत्र एकदा पुन्हा ऐका, ओम सोम सूर्यग्निलोचनाय नमः. तर हा मंत्र आहे. या मंत्राचा जाप केल्यामुळे आपल्या घरातील जितकीही नकारात्मकता असेल तितकी नकारात्मकता हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. आता या मंत्राचा जाप आपल्याला किती वेळ करायचा आहे, कारण कोणताही मंत्र जाप करते वेळी तो एक माळ म्हणजे 108 वेळा जाप करायचा असतो. तर आपल्याला जोपर्यंत आपली कणिक मळून होत नाही तोपर्यंत या मंत्राचा जाप करावा. शक्यतो 21, 51, 11, 11च्या पुढेच आपल्याला हा मंत्र जाप करायचा आहे, पण 21, 51 अशा आणि 108 पर्यंत जर होत असेल तर अवश्य करावा. मंत्र छोटासा आहे त्यामुळे पटकन होतो, तर 108 वेळपर्यंत हा मंत्र जाप करत राहावा. आणि त्यानंतर कणिक मळून झाली की मग त्याचे दिवे तयार करावे आणि दिव्यामध्ये आपल्याला साजूक तुपाचे दिवे लावायचे आहे आणि दिव्यामध्ये लवंग आणि चिमटभर हळद टाकून हे दिवे आपल्याला संपूर्ण घरभर लावायचे आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये सुद्धा यातले 5 दिवे लावावे आणि बाकीचे जे दिवे आहेत ते आपल्या संपूर्ण घरामध्ये लावावे. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या घरासाठी, आपल्या मुलबाळांसाठी अवश्य करावा. मुलबाळांच्या प्रगतीमध्ये जर कोणता अडथळा निर्माण होत असेल तर तो अडथळा निर्माण होणार नाही. तसेच विवाहामध्ये, व्यवसायामध्ये किंवा त्यांच्या प्रगतीमध्ये कोणत्याच प्रकारचे अडथळे निर्माण होणार नाही. हा उपाय तुम्ही अवश्य करा. यासोबतच घरामध्ये जर 12 वर्षापर्यंतची मुलं असेल, मुलगी असो किंवा मुलगा असो, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक खास उपाय आहे. आपण सर्वांनी स्वर्णप्राश नाव ऐकलं असेल. हे गुरुपुष्पामृत योगावर छोट्या मुलांना दिलं जाते. 6 महिन्यापासून ते 12 वर्षापर्यंतच्या मुलांना हे स्वर्णप्राश दिलं जाते. पूर्वीच्या काळी मुलांना स्वर्ण आणि मध उगाळून देत होते, पण आजकाल मार्केटमध्ये मिळणारे जे स्वर्णप्राशन आहे किंवा गुटी आहेत, तर पूर्वीच्या काळी गुटीसुद्धा घरी तयार केली जायची. काजू, बदाम, खारीक, सोनं उगाळून ही जी गुटी तयार केली जायची ही मुलांना देत होते. यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती, मुलांची बुद्धी, मुलांची मानसिकता, बौद्धिक क्षमता यामध्ये खूप फरक पडत होता. तर आज ही गुटी म्हणा किंवा स्वर्णप्राशन म्हणा देण्याची प्रथा तर आहेच, पण ती आपल्या डोळ्यासमोर न बनवलेली, बाजारातून विकत आणलेली ती गुटी आणि स्वर्णप्राशन आपण आपल्या मुलांना देतो. पण या व्यतिरिक्त आपल्या मुलांना स्वर्णप्राशन आणि तीच गुटी आपण जर घरी आणि आपल्या हाताने तयार करून दिली तर त्यामुळे सर्व गुण संपन्न असा व्यक्ती तयार होतो. म्हणून आयुर्वेदामध्ये मुलांना लहानपणापासूनच त्यांची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी गुरुपुष्पामृत योगावर स्वर्णप्राशन दिलं जाते. यालाच कुठे कुठे स्वर्णप्राशसुद्धा म्हणतात, पण याला आपण साधारण भाषेमध्ये स्वर्णप्राशन म्हणू, कारण स्वर्णप्राशन एक आणखी दुसरं पण मिळते. जे डाबर स्वर्णप्राशन असते ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकते, पण हे जे स्वर्णप्राश आहे हे फक्त 6 महिन्यापासून किंवा जन्मतापासून 12 वर्षापर्यंतच्या छोट्या मुलांना दिलं जाते. त्यामुळे गुरुपुष्पामृत योगावर प्रत्येक आईने आपल्या मुलांना स्वर्णप्राशन द्यावं. स्वर्णप्राशन कसं तयार केलं जाते, तर जर तुम्हाला याची विधी पाहिजे असेल किंवा संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेल. स्वर्णप्राशन जर मुलांना लहानपणापासून दिले जात असेल तर नक्कीच त्यांचं आरोग्य चांगलं राहते, त्यांची मानसिकता चांगली राहते, त्यांचं पोट चांगलं राहते आणि त्यांची बौद्धिक क्षमतासुद्धा चांगली राहते. त्यामुळे मुलं जसजसे मोठे होतात तसतसे त्यांचे आरोग्य, त्यांची मानसिकता, त्यांची बौद्धिकता विकसित होत जाते आणि परिपक्व, पूर्ण असा सर्व गुण संपन्न व्यक्ती निर्माण होतो. तर स्वर्णप्राशनाचे महत्त्व खूप जास्त आहे, तर त्यामुळे गुरुपुष्पामृत योगावर स्वर्णप्राशन अवश्य द्यावं.
तसेच गुरुपुष्पामृत योगावर मंगळ ग्रह आणि शुक्र ग्रह यांची युती होत आहे. जर तुमचा मंगळ खराब असेल किंवा शुक्र खराब असेल तर या दिवशी अवश्य काही उपाय करावे, जेणेकरून तुम्हाला या मंगळ ग्रहाचा आणि शुक्र ग्रहाचा वाईट प्रभाव बघायला मिळणार नाही. तर आशा करते तुम्हाला गुरुपुष्पामृत योगाचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.